सर, घाळी कॉलेज गडहिंग्लजचे प्राध्यापक आदरणीय नागेश भगवान मासाळ त्यांची नव्यानंच या ठिकाणी नूतन सिनेट मेंबर, शिवाजी विद्यापीठाची सिनेट मेंबर म्हणून त्यांची झाले आहे. त्यांचा सत्कार आपण या प्रशालेमध्ये केलेला आहे. या अभ्यासिकेचा उद्घाटनाच्या निमित्तानं त्यांचा आत्ताच मला फोन आला होता की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं मस्तक सशक्त करण्यासाठी पुस्तकांची जास्त गरज आहे आणि त्या पुस्तक खरेदीसाठी म्हणून 10,000 रुपयाचं बक्षीस वा 10,000 रुपयाची मदत या ठिकाणी आदरणीय नागेश भगवान मासाळ, उपप्राचार्य, डॉक्टर घाळी कॉलेज गडहिंग्लज. योगायोगानं साहेबांचं, घोले साहेबांचं सुद्धा त्या ठिकाणी 4 वर्ष भूमापन अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं आहे. मासाळ सरांच्या ठिकाणी ते घरी ते गेले होते. त्यांचंही या ठिकाणी प्रशालेच्या वतीनं मी धन्यवाद देतोय. यानंतर मी सरांना विनंती करतोय की या अभ्यासिकेचे मार्गदर्शक सर्वेसर्वा, ज्यांनी हा योग घडवून आणला, असे भूमापन अधिकारी सिद्धेश्वरजी
सरपंच साहेब, त्या बाजूला या.
घुले साहेब, भूमापन अधिकारी ठाणे यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
झालं का? गरम होतंय म्हणून तापतंय मोबाईल.
धन्यवाद. यानंतर शिवाजीराव शिंदे मेजर साहेब यांचा सत्कार या ठिकाणी आमच्या प्रशालेचे प्राचार्य आदरणीय दत्तू सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय. त्याचबरोबर या ठिकाणी अगदी 2000 चा आदर्श पोलीस पाटील हा बहुमान येड्राव गावला मिळालेला आहे. त्याबद्दल येड्रावचे पोलीस पाटील दत्तात्रय पाटील याला साप्ताहिक मंगळवेढच्या वतीनं या ठिकाणी आदर्श पोलीस पाटील म्हणून या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. मी सरांना विनंती करतोय की त्यांनी पोलीस पाटलांचा सन्मान करावा. दत्तात्रय पाटील.